तुम्ही या जगात ज्यांच्यावर सर्वात जास्त प्रेम कराल तीच व्यक्ती तुम्हाला सर्वात जास्त रडवेल. जो भगवंतावर प्रेम करतो त्यांच्यावर कधी रडायची वेळ येत नाही. जीवनात खरं बोलून कुणाचं मन दुखवलं तरीही चालेल, पण खोटं बोलून कुणाचंही मन दुखवू नका. मामा सांगतात, अरे बाळा, अहंकारात सर्वात वाईट गोष्ट ही आहे की अहंकार कधीच तुम्हाला तुम्ही वाईट कार्य करत आहात हे जाणवू देत नाही. माणूस हा साधू नाही झाला तरी चालेल, माणूस हा संत नाही झाला तरीही चालेल, पण माणूस व्हा. भक्तांनो, तुमच्या आयुष्यात चांगले बदल होण्यासाठी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. बाळूमामांची तुमच्यावर कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. मामा म्हणतात, अरे बाळा, या मतलबी दुनियेत चालताना जरा सांभाळून. कलियुग नाही रे मतलबी युग चालू आहे. जर माणसाला गलिच्छ आणि घाणेरडे कपडे घालण्याची लाज वाटते तर गलिच्छ आणि घाणेरडे विचारांची लाज का वाटत नाही? अरे बाळा, आमची साथ मिळवण्यासाठी तुझं अंतर्मन शुद्ध आणि निर्मळ ठेव. मग तुझ्याकडे कोणी वाईट नजर टाकेल, तुला त्रास देण्याचा प्रयत्न करेल, त्यास आम्ही पाहून घेऊ. बाळूमामांचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि balumama माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा. जीवनात तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकंच सुखी राहाल. आपल्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात, पण त्यांच्याकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल. मन शांत ठेवून पुढे जाल तर जीवनात नक्कीच यशस्वी व्हाल. कर्म असं एक रेस्टॉरंट आहे की तिथं ऑर्डर देण्याची गरज नाही. तिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं. जीवनात एखाद्याला सोडून जाताना मागे फिरून पाहावंसं वाटलं तर पुढे जाऊच नये. प्रत्येक वस्तूची किंमत वेळ आल्यावरच होत असते, कारण वातावरणात फुकट मिळणारा ऑक्सिजन हा दवाखान्यात खूप महाग विकला जातो. दुसऱ्यापेक्षा आपल्याला यश उशिरा मिळत असेल तर निराश होऊ नका. हा विचार करा की घरापेक्षा राजवाडा तयार व्हायला जास्त वेळ लागतो. दगडामध्ये एक कमतरता आहे की तो कधीच वितळत नाही, पण एक चांगुलपणा आहे की तो कधीच बदलत नाही. जीवनात एका ठराविक वयानंतर आपल्याला पेन्सिलच्या ऐवजी पेन दिले गेले. त्याचं कारण हेच आहे की हे आपल्या लक्षात आले पाहिजे.
जसं जसं आपण मोठे होत जातो तसं तसं आपल्या चुका खोडल्या जात नाहीत. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी नशिबाचे योग्य ते द्वार उघडले जाईल. वाक्य छोटं आहे पण तितकंच खरं आहे. जग धोका देऊन हुशार झालं आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख झालो. जीवनात काही जखमा अशा असतात की त्या दिसत नाहीत, कोणाला दाखवताही येत नाहीत, पण त्या सतत टोचत राहतात. जीवनात समोरच्याला माफ करता येतं, त्याचे अपराध विसरता येतात, पण त्यांच्यात पुन्हा एकदा मन गुंतवून राहता येत नाही. स्वतःचं मन शांत करता आलं की सगळे गोंधळ आपोआप शांत होतात. मामा म्हणतात, माझ्या बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, अपेक्षा हीच दुःखाचं सर्वात मोठं कारण आहे. जीवनात मानवी स्वभाव ओळखणं खूप अवघड आहे, कारण माणूस हा वेळेनुसार बदलतो. जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी जीव द्यायला सुद्धा तयार आहे. पण जशी वेळ बदलते तेव्हा तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन. त्यामुळे लक्षात ठेवा की सर्व काही बदलणार आहे आणि बदल ही एक शाश्वत गोष्ट आहे. मामा सांगतात, जीवनात ज्या ठिकाणी आपल्याला सर्वात शेवटी आमंत्रित केलं जातं त्या ठिकाणी कधीच जायचं नाही, कारण तुम्हाला तिथे बोलवण्याची कुणाचीच इच्छा नसते. त्यांनी तुम्हाला केवळ उपचार म्हणून बोलावलं असतं. अशा ठिकाणी जाऊन स्वतःचं महत्त्व कमी करून घेऊ नका. जोपर्यंत एखादी गोष्ट स्वतःहून कोणीच आपल्याला सांगत नाही तोपर्यंत ती गोष्ट विचारू नका. जर का तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी महत्त्वाचे असाल तर ती व्यक्ती तुम्हाला सर्व काही स्वतःहून सांगेल. आयुष्य बदलण्यासाठी सर्वांनाच वेळ मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी परत आयुष्य कुणालाच मिळत नाही. म्हणून बाळा, ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. संघर्ष करणारा माणूस हा नेहमी एकटाच असतो, पण यशस्वी माणसाच्या पाठी सारं जग उभा असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळी जर तुम्ही एकटे असाल तर अजिबात वाईट वाटून घेऊ नका.
कारण लक्षात ठेवा, संघर्ष हा नेहमी एकट्यानेच करायचा असतो. मामा म्हणतात, माझ्या बाळा, बदल हा एक जीवनाचा भाग आहे. जर का तुला या जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर त्याचा स्वीकार करणं गरजेचं आहे. जर का तुम्ही बदलाला विरोध करत असाल तर तुम्ही अशी संधी गमावू नका ज्या तुम्हाला वाढण्यास आणि तुमचे ध्येय साधण्यास मदत करू शकतात. जीवनात बदल स्वीकारा आणि नवीन अनुभवासाठी खुले व्हा. जर का तुम्ही बदल स्वीकारण्यास तयार असाल तर होय balumama, मी तयार आहे, मला आशीर्वाद द्या असे टाईप करा. मित्रांनो, नेहमी तुम्हाला हेच वाटतं की माझ्या आयुष्यात खूप संकट आहेत, दुःख आहे, बाकी कुणाच्याच वाट्याला हे नाही, माझ्याच वाट्याला नेहमी संकट दुःख का? हाच विचार तुम्ही मनामध्ये करता. अरे मित्रा, थोडं घराबाहेर निघून त्या लोकांकडे बघ की ज्यांच्याकडे स्वतःचं घर नाही, ते लोक रस्त्यावर झोपतात की त्यांच्याकडे पांघरायला सुद्धा काही नाही, ते लोक थंडीत कुडकुडत आहेत. अरे मित्रा, त्या लोकांचा विचार कर ज्यांच्याकडे हात नाहीत, पाय नाहीत, डोळे नाहीत, ते शरीराने पूर्ण विकलांग आहेत. भगवंताने तुला सर्व काही दिलंय तरी सुद्धा तू विचार करतोस की माझ्याच आयुष्यामध्ये दुःख का आहे. जीवनात सर्वांना बॉडी चांगली पाहिजे, पण जिम जाण्याची इच्छा नाही, कारण त्यात तुमच्या शरीराला कष्ट तर घ्यावेच लागतील ना, आणि तुम्हाला कष्ट करायला तर प्रॉब्लेम आहेत. तुमच्या प्रॉब्लेम काय आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? आयुष्यात कुठल्याही प्रकारचे कष्ट करायचे नाही, शरीराला त्रास द्यायचा नाही, पण आयुष्यात मोठं व्हायचं आहे. पण हे कसं काय शक्य आहे? अरे मित्रा, स्टीव्ह जॉब्स सुद्धा कारणे देऊ शकला असता, कारण लहानपणी त्याच्या आईवडिलांनी त्याला दुसऱ्याकडे पुन्हा एकदा देऊन टाकलं होतं, पण त्याने कुठलंही कारण दिलं नाही आणि त्याच्या जीवनातून तो पुढे जात राहिला. सर्व अपयशाने एक कारण देत बसला असता, पण नाही, त्याने या दुनियेतील सर्वात मोठी ॲपल कंपनी उभा केली आणि त्याच्याच कंपनीतून त्याला बाहेर काढूनही टाकलं. पण तो थांबला नाही, त्यापेक्षाही नेहमी पुढे जात राहिला आणि त्याच वेळी त्यांनी एक नवीन कंपनी उभा केली. खरं तर तोही कारणे देऊ शकला असता. कॅन्सरसारख्या आजाराने तो ग्रस्त असूनही पुढे जात राहिला. तोही म्हणला असता की यार, मी कॅन्सर रोगाने ग्रस्त आहे आणि मी काहीच करू शकत नाही, पण तो न थांबता नेहमी प्रगतीच्या दिशेने पुढे जातच राहिला.
आणि ॲपलसारख्या कंपनीला या दुनियेत सर्वात मोठी कंपनी असं एक प्रचंड मोठं श्रेष्ठ बनवून दिलं. म्हणून मामा म्हणतात, माझ्या बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, संकट प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात असतात, पण जो व्यक्ती संकटांना पराभूत करतो, संकटांशी सामना करतो आणि पुन्हा एकदा आयुष्यात पुढे जाण्यासाठी मनापासून आनंदाने तयारी करतो, अशा व्यक्तींच्या आयुष्यात कधीही संकट येत नाही. नाहीतर काही लोक असं कार्य करण्याऐवजी नुसतं कारणं देत बसतात, मग अशा लोकांच्या आयुष्यात नेहमीच संकट येतात. म्हणून मामा म्हणतात, मूर्ख व्यक्तींच्या आयुष्यात नेहमी संकट असतात. अरे बाळा, मग आता तू स्वतःला विचार कर की तुला संकटांना, दुःखांच्या समोर जायचंय की हार मानून बसायचंय की कारणे द्यायचंय. आयुष्यामध्ये हार मानून शांत बसणाऱ्या लोकांना ही दुनिया विचारत नाही, त्यांना कुणीही इज्जत देत नाही. एकटा रेसमध्ये धावण्यापेक्षा हजार लोकांच्या रेसमध्ये धावा आणि या रेसमध्ये तुम्ही हरलात तर तुम्हाला तुमची अवकात तरी समजेल, तुम्ही काय करू शकता आणि काय करू शकत नाही. सुरुवातीला तुम्ही घाबरून जाता की हे माझ्यानं शक्य होणार नाही, इतकी मोठी जबाबदारी माझ्याच्याने तोलणार नाही, मग तेव्हाच तुम्ही हार मानून शांत बसून जातात. एक गोष्ट लक्षात ठेवा, संकट हे प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात असतात, पण जो जिंकतो, संकटांशी लढतो, पुन्हा एकदा जोशाने तयारी करतो, नाहीतर कारणे देणारे नेहमी कारणच देत राहतात. मग मित्रा, तू स्वतःला विचार की तुला संकटाशी लढून सामना करून पुन्हा एकदा जोशाने तयारी करायची आहे की हार मानून शांत बसायचं आहे की आयुष्यात काहीच नाही करायचं आहे, हे आता तू ठरव. मामा म्हणतात, तुला सुखाची अपेक्षा असेल तर दुःखही भोगावे लागेल, प्रश्न विचारायचे असतील तर उत्तरही द्यावे लागेल. भावनांचा आणि वेदनांचा हिशोब या जगामध्ये कधीच लावता येत नाही. जीवनात तुम्हाला यश हवे असेल तर संकटांनाही सामोरं जावंच लागेल. हळवं मन घेऊन या जगामध्ये फिरू नका, कारण त्याला ओरबडणारे हजारो भेटत असतात. मामा म्हणतात, थोडंसं व्यावहारिक राहायला शिका, कारण आपल्या भावनांचा खून करून काही लोक असुरी मजा लुटतात. समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो, पण त्यातून काही लोक मासे घेतात तर काही लोक त्यातून मोती घेतात.
तर काही जण त्यात आपले पाय ओले करतात. मामा म्हणतात, हे विश्व सर्वांसाठी सारखेच आहे, पण तुम्ही त्यातून काय घेता हे मात्र वेगवेगळं आणि महत्त्वाचं आहे. जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडते, सर्व रस्ते बंद होतात आणि सर्वत्रच अंधारच अंधार दिसू लागतो, तेव्हा त्यावेळी मामांचा खेळ सुरू होतो, मामांचा दरबार सुरू होतो, मामांची अद्भुत लीला सुरू होते. म्हणून मामा नेहमी आपल्या भक्ताला सांगतात, माझ्या बाळा, तू भिवू नकोस, मी सदैव सावलीसारखा तुझ्या पाठीशी उभा आहे. तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये मेंढी माऊली, मी तुझं बाळ आहे आणि माझा पूर्णपणे तुझ्यावर विश्वास आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. मामा म्हणतात, स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर इतका विश्वास ठेवा की योग्य वेळ आल्यानंतर मी तुम्हाला इतकं काही देईन की मागायलाही काही उरणार नाही. पहाटे उठावे आणि बाळूमामांची मूर्ती डोळ्यासमोर आणून प्रार्थना करावी, हे परमेश्वरा, तुझे जिथे विस्मरण होते तिथे मला जागृत करीत जावे. नाही मला आता तुझ्याशिवाय कुणाचा आसरा, असे म्हणून मनपूर्वक नमस्कार करावा. मनुष्य कसाही असला तरीही त्याला भगवंताच्या स्मरणात समाधान खात्रीने मिळेल. जीवनात अडचणी कितीही असो, चिंता केल्यावर त्या आणखीन जास्त वाढतात, शांत राहिल्यावर त्या कमी कमी होत जातात आणि संयम ठेवल्यावर त्या कायमच्या संपूनही जातात. आणि परमेश्वराचे आभार मानले तर त्या सर्व अडचणी आनंदात सुखात बदलून जातात. मामा म्हणतात, जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्यात प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीही संपत नाही. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट कधी लागते हे कळत सुद्धा नाही आणि हीच नियती आहे. बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.